सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आज आपण आहे चैत्यभूमीवर आणि तुम्ही पाहू शकता हे शिवाजी पार्कचा एरिया आहे. आणि काल तुम्ही पाहिले एवढी क्राऊड होती का आणि ह्या स्टेजवर कार्यक्रम सुरू होता आणि इथं बसायला सुद्धा जागा नव्हती.
आता सकाळचे 4 वाजलेले आहेत आणि ह्या 4 वाजता सर्व भीम अनुयायी शिवाजी छत्रपती पार्कच्या मैदानामध्ये, शिवाजी पार्कच्या कुशीमध्ये बिनधास्त झोपलेले तुम्हाला दिसत आहेत. मित्रांनो, आज 7 डिसेंबर, 6 डिसेंबरच्या रात्री झोपलेले सर्व भीम अनुयायी सकाळी उठून 7 तारखेला आपापल्या घराकडे आज निघणार आहेत. तुम्ही पाहू शकता प्रचंड गर्दी, शिवाजी पार्क मैदान पूर्णपणे ओव्हरफ्लो झालेला आहे. पाय ठेवायलाही जागा नाही आणि झोपायलाही सुद्धा जागा नाही. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे भीम अनुयायी जेथे जागा मिळेल तेथे झोपलेले तुम्हाला दिसत आहेत. रस्त्यावर झोपलेले आहे, मोठमोठे पेंडॉल टाकलेले आहे आणि त्या पेंडॉलमध्ये सुद्धा सर्व प्रकारच्या सोयी करण्यात आलेल्या आहे आणि तेथे सुद्धा सर्व लोक झोपलेले आहे. सकाळचा 4 वाजताचा हा अद्भुत नजारा तुम्ही अनुभवू शकता. मित्रांनो, तुम्ही जर चैत्यभूमीवर आलेले असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. कदाचित तुम्ही सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये दिसू शकता. जर तसे असल्यास प्लीज कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहेत प्लीज कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे लोक आज या चैत्यभूमीवर आलेले नाहीत त्यांना हा व्हिडिओ पाहायला मिळेल आणि पुढल्या वर्षी तुम्ही अवश्य याल अशी मला आशा आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण अशाच प्रकारे इंटरेस्टिंग खतरनाक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपण पुढे आलेलो आहोत आणि हा तुम्ही भव्य असा पेंडॉल पाहू शकता. सिलिंग फॅन लागलेले आहेत. भीम अनुयायांना कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला नाही पाहिजे यासाठी तुम्ही पाहू शकता मोठमोठे फॅन, कूलर आणि पेंडालच्या बाहेर सुद्धा ह्या स्टेजवर सुद्धा लोक झोपलेले तुम्हाला दिसत आहे. तिथून जाण्या येण्याचा सुद्धा मार्ग आहे, तुम्ही पाहू शकता. तरी लोक बिनधास्तपणे झोपलेले आहे. सकाळी 4 वाजताचे दृश्य मित्रांनो. आणि खाली हे लाल कलरची नेट तुम्ही पाहू शकता. ह्या ग्राउंडवर पूर्णपणे माती आहे आणि मातीनं त्रास होऊ नये, पाय भरू नये, कपडे खराब होऊ नये यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. आणि हे व्हॅनिटी टॉयलेट ह्या साईडनं तुम्ही पूर्णपणे संडास बाथरूमची व्यवस्था केलेली आहे. तसेच ह्या ग्राउंडच्या चारही बाजूंना संडास बाथरूमची व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे मोठमोठे कूलर लावलेले आहेत. तुम्ही टेबल फॅन सुद्धा पाहू शकता, टेबल फॅन लावलेले आहे. आणि मोबाईलची चार्जिंग करण्याकरता चार्जिंग स्लॉट जागोजागी अवेलेबल करून दिलेले आहेत. मित्रांनो, दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी खूप भयंकर व्यवस्था भीम अनुयायींची केलेली पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी म्हणजे आज 7 डिसेंबरला लोकांची घरी जाण्याची लगबग तुम्ही पाहू शकता. हे UP बिहारमधील लोक आपल्या बॅगा, झोरे, दप्तर आपल्या डोक्यावर घेऊन आपल्या घराकडे मार्गस्थ होताना तुम्हाला दिसू शकते. मित्रांनो, अशा प्रकारचा हा नजारा आहे. पेंडॉलमध्ये, दुसऱ्या पेंडॉलमध्ये आलेलो आहे मित्रांनो. आपण पाहू शकता सगळीकडे भीम अनुयायी बिनधास्तपणे झोपलेले तुम्हाला दिसू शकते. मित्रांनो, मंत्रमुग्ध करणारा हा नजारा आहे. दरवर्षी येथे लाखोच्या संख्येनं भीमसैनिक येत असतात, बाबासाहेबांना नतमस्तक होतात आणि येथून एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन जात असतात. आता पाहू शकतो आपण या ठिकाणी प्रचंड गर्दी होती, परंतु आता हा परिसर सुद्धा रिकामा झालेला दिसत आहे. आज दुपारपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंड, ज्याला लोक शिवाजी पार्क म्हणतो, हा पूर्णपणे रिकामा होत आहे, पूर्णपणे रिकामा होणार आहे आणि सुना सुना होणार आहे. आणि पुढच्या वर्षी सुद्धा याच्याही पेक्षा जास्त लोक येतील ह्या आशेने हा शिवाजी पार्क मैदान वाट पाहणार आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येक गावातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक येथे दरवर्षी येत असतात. सुंदर सुंदर बुद्धाच्या मूर्त, पुस्तक आणि बरंच काही येथून घेऊन हे अनुयायी जातात. इथे कुठल्याही श्रद्धेचा बाजार नाही.
अंधश्रद्धेचा बाजार नाही, तर इथे एक पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते. ही अशी भूमी आहे. तुम्ही पाहू शकता, ह्या ठिकाणी काल पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, पूर्ण ओव्हरफ्लो झालेलं होतं, मुंगीला सुद्धा जाण्याला जागा नव्हती. परंतु आता तुम्ही पाहू शकता पूर्णपणे रिकामं झालेलं आहे. आणि हे जी ग्रीन नेट तुम्ही पाहू शकता आणि त्याच्या खाली जे माती आहे, हे मातीचा त्रास होऊ नये यासाठी पूर्ण ग्राउंडवर सगळीकडे अशी ग्रीन नेट टाकलेली तुम्हाला पाहावयास मिळते. आणि हे स्वच्छता कर्मचारी दिवस रात्र सेवा देत असतात, त्याचा मी मनपूर्वक आभार मानतो. हा भोजन मंडप बृहन्मुंबई महानगरपालिकेने टाकलेला आहे. आणि मित्रांनो, हे दरवर्षी जेवण सुद्धा देत असतात. अशा प्रकारे हे सैनिक येथे स्वच्छता करत आहेत. दिवस रात्र स्वच्छता करणार हे मुंबईचे कर्मचारी हे एक सैनिकच आहे आणि त्यांच्यामुळंच या ठिकाणी स्वच्छता दिसत आहे. तुम्ही हा जो कचरा पाहू शकता तो सर्वपणे सगळीकडं उचलण्याचं काम हे महानगरपालिकेचे कर्मचारी करतात. त्याचप्रमाणे माझी भीम अनुयायांना विनंती आहे की अशा प्रकारचा कुठलाही कचरा ह्या मैदानावर होऊ द्यायचा नाही, कारण अशा प्रकारे जर कचरा झाला तर आपलेच बांधव हा कचरा वेचण्यासाठी येत असतात. त्यामुळं आपणच जर कचरा केला नाही, आपणच जर स्वच्छता ठेवली तर आपल्यालाही त्रास होणार नाही आणि इतरांना सुद्धा त्रास होणार नाही.
तर ह्या दर्शनाच्या साठी लागणाऱ्या पायऱ्या, ह्या पायऱ्यांना आता आपण उतरू राहिलो, काल चाललो होतो. तर मित्रांनो, आपण आज शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
आता आपण पाहू शकतो हा शिवाजी पार्क मैदानच्या बाहेरचा एरिया. ह्या गेटमधून सर्व भीम अनुयायी बाहेर पडत आहे, आपापल्या बॅगा डोक्यावर घेऊन आपल्या घराकडे मार्गक्रमण करत आहे. कोणाची बस आहे, कोणाची ट्रेन आहे, कोणाच्या आणखी स्पेशल केलेल्या गाड्या आहे, त्या गाड्यानं लोक जात आहे. आणि हे चैत्यभूमीच्या आतमध्ये जाण्याची लाईन तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या दिवशी सुद्धा प्रचंड गर्दी होती. बाबासाहेबांना नमन करण्यासाठी खूप मोठीच्या मोठी लाईन होती आणि ह्या लाईनीत शिस्तीने सर्व भीमानुयायी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना नमन होणार आहे आणि अभिवादन करून एक ऊर्जा घेऊन आपल्या घरी जाणार आहे. मित्रांनो, आज एवढंच. पुन्हा भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा क्रांतिकारी निळा भडक आणि कडक जय भीम. नमो बुद्धाय.